नमस्कार, शुभ संध्याकाळ. अ, आज ब्लॉगिंग करायचं कारण असं आहे की बाबांचा वाढदिवस आहे आणि बाबांचा वाढदिवस अ, मला वाटतं आज पासष्टावा वाढदिवस आहे. तर अ, असंच काल तर मी फॅमिलीसोबत त्यांचा सेलिब्रेट केलाच. फुटेज घेतले नाही कारण की अ, मला आवडत नाही ते शोकेस करायचं, म्हणून मी मुद्दामून शो शो नाही केलं आणि ब्लॉगिंग नाही केलं. पण जेवायला गेलो होतो, त्यांना चांगली ट्रीट दिली आणि अ, त्यांचा बड्डे देखील सेलिब्रेट केला हॉटेलमध्ये चांगला. तर आज असं आहे की आमच्या सोसायटीतले सर्व ज्येष्ठ नागरिक आहेत, तर ते अ, वाढदिवसाच्या निमित्ताने प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाचा सत्कार करतात आणि त्याला अ, शुभ शुभेच्छा देतात. <laughs> बऱ्यापैकी सर्वांचं सहभाग असतो आणि खूप आवडतं मला, कारण की बरेच रिटायर्ड लोक आहेत ते असे अ, एकटं फील करतात. तर एकटं फील केल्यामुळे त्यांना कसं एकमेकांचा सहवास हवा असतो, तर त्यांच्या समवयस्क असलेली मित्रमंडळी एकत्र भेटून ह्या सगळ्या गोष्टी सेलिब्रेट करणं खूप गरजेचं आहे. त्या निमित्ताने त्यांना जो आनंद मिळतो तो अद्वितीय असतो. तर अ, आज ह्यांचं हे सेलिब्रेशन चालू आहे. मागे माझ्या मागे बघाल तुम्ही तर तुम्हाला ते दिसेल. हे पहा, जास्त नाही, मोजकीच लोकं असतात पण ते सेलिब्रेट करतात. म्हणजे आज मला वाटलं की एक दोन महिने करतील साधारण आणि नंतर <laughs> बंद होईल ती प्रथा, पण आजतागायत ती अ, सोसायटीत चार वर्ष झाली सेलिब्रेट करतायत. मेंबर
ह्या आमच्या सोसायटीतील सभासद श्रीयुत किरण कोल्हे यांच्या पत्नी सौभाग्यवती तेजस्विनी कोल्हे यांनी नुकतीच एक उल्लेखनीय कामगिरी बजावलेली आहे आणि त्या कामगिरीचं खरं तर तुलना कशातही करू शकत नाही, म्हणून एक छोटासा त्यांच्यासाठी एक सत्कार समारंभ आयोजित केला. खरं तर कॅन्सरवर एक योग्य असा उपचार यापुढे नवीन इन्व्हेन्शन होतो आहे आणि तो त्यांच्या आणि तो त्यांच्या हस्ते सुरुवात होत आहे ह्याचा खूप आनंद आहे, कारण सोसायटीतील एकमेव अशी व्यक्ती आहे ज्याचा खरं तर द्रौपदी मुर्मू म्हणजे आपल्या देशाच्या राष्ट्रपती यांच्या हस्ते सत्कार झाला आहे.
आपल्या मॅडम कोल्हे मॅडम यांचं मी अभिनंदन आणि त्यांना एक विनंती करतो की जी सी आर ए थेरपी आता तुम्हाला माहिती आहे, बाकीच्यांना बी माहिती असेल, आता मला माहिती नव्हतं म्हणून मी काय केलं, ॲक्च्युली सी आर ए therapy म्हणजे नक्की काय म्हणून मी यूट्यूबवरती पाहिलं तर त्यावेळी तुमचा फोटो आणि यांचा फोटो राज्यावर मुर्मूचा फोटो होता त्यावेळी यूट्यूबवरती.
खरं तर खूपच अभिमानास्पद गोष्ट आहे.
त्या दिवशी ओपन केलं ना ती यूट्यूबवरती, तर म्हणलं आता संध्याकाळी आलं ना तर म्हणलं मॅडमला भेटून त्यांच्याकडून ती ही सी आर ए थेरपी म्हणजे काय ते आमचे जे बांधव जमा झाले त्यांना ती थोडंसं सांगितलं म्हणजे बरं पडेल.
हे आपण आता टाटा हॉस्पिटलमध्ये मी काम करते, मी ॲज अ नर्स म्हणून काम करते. तर आमची बारा नर्सेसची टीम आहे, प्लस आमचे डॉक्टर डॉक्टर हसमुख जैन, त्यांनी I I T बॉम्बेशी टायअप केलं आणि I I T बॉम्बेवाल्यांनी एक रिसर्च केला. त्याच्यामध्ये जे कॅन्सरचे पेशंट असतात, म्हणजे मोस्टली ब्लड कॅन्सरचे पेशंट, त्यांच्या शरीरातून त्यांच्याच टी सेल काढायच्या, म्हणजे A cell, B cell, T cell, B cell अशा वेगवेगळ्या प्रकारच्या सेल असतात, म्हणजे पेशी असतात. त्यातल्या टी सेल एफेरेसिस म्हणजे आपण डायलिसिस कसं करतो तसं डायलिसिसच्या मशीनसारखंच एक एफेरेसिसचं मशीन आहे. त्या मशीनने त्या टी सेल वेगळ्या काढायच्या, त्यामध्ये आम्ही त्या I I T बॉम्बेला पाठवतो. तिथे सी आर ए म्हणजे serum antigen receptor T cell therapy, हे सिरेमिक अँटीजन रिसेप्टर त्याच्यामध्ये टाकतात आणि सेवन्टी टू डेज त्या प्रिझर्व करतात, म्हणजे ते मल्टिप्लाय होतात, त्यांची ग्रोथ होते. ते जवळजवळ मायनस एटी टू नाईन्टी डिग्रीमध्ये प्रिझर्व करून ठेवतात आणि नंतर त्याच सेल त्या पेशंटला ट्रान्सफ्यूज करायच्या. म्हणजे आपण सलाईनने कसं ब्ल I V देतो किंवा ब्लड ट्रान्सफ्युजन देतो तसं ते द्यायच्या. आणि मग त्याच्यानंतर पुढे seven days, fourteen days, twenty eight days अशा सात सात दिवसाच्या पुढे याच्याने पेशंटची ग्रोथ काय होते ती बघायची. आणि मग आता ह्या रिझल्टने आमच्या असं लक्षात आलं की आधी पन्नास टक्के पेशंटला आपण जगवू शकत होतो किमो दिल्यामुळे, ह्याच्यामुळे आपण सत्तर ते ऐंशी टक्के लोकांना जगण्याचे जास्त चान्सेस आहेत. मग हे हा रिसर्च I I T बॉम्बेने आमच्या डॉक्टर्सनी मिळून सगळ्यांच्या समोर मांडला आणि मग मग ते आपल्या भारतामध्ये पेटंट मिळालं. ही अजूनपर्यंत जगामध्ये कुठेही झालेली गोष्ट नाही आहे, जी आपल्या भारतात फर्स्ट टाइम झालेली आहे. म्हणून मग मग ते आपल्याला पेटंट दिलेलं आहे. आणि लहान मुलांमध्ये जे कॅन्सर होतात ना ते खूप लवकर क्युअर होत आहेत याच्यामुळे, अशी एक चांगली गोष्ट झालेली आहे.
आता धन्यवाद मॅडम. आता आपल्या ज्येष्ठ नागरिक सेवानिवृत्त तर्फे आम्ही मॅडमला शाल आणि श्रीफळ अर्पित करणार आहोत. तर खरात मॅडमला विनंती करतो किंवा खरात मॅडम किंवा करगुटकर मॅडम त्यांना, आणि मी इंडिव्हिज्युअल नावाने तर ओळखत नाही, फक्त त्यांनी त्यांना शाल आणि श्रीफळ देण्यात यावं.
तर आमच्या सिनियर सिटीजन आणि ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने शाल
हा
व्हेरी गुड.
हे तुमचं नवीन
Photo photo photo
होय राजू.
हे श्लोक.
photo photo.
हे सुभाषराव तळगावकर, आपले Vaibhav Talgaonkar यांचे वडील
पहिल्यांदा सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद सगळ्यांनी टाळ्या.
हां हां तर ह्या महिन्यापासून ते आपल्याशी सहभागी झाले आणि इथून मी पुढे होणे रेग्युलर येते.
सहभागी झाले नेजे नेजेकी वाढत चालले.
हां, तर आता आपण केक कापायला सुरुवात करायला पाहिजे. हां, तर त्याच्यापूर्वी एक पुष्पगुच्छ तर मॅडमला देण्यात येणार आहे, तर त्यांनी स्वीकारावं.
चालू आहे मला.
थोडंसं उभं राहा. ते आहे बघा, अजून एक आहे बघा, अजून एक आहे. त्या टेप तिकडे असेल बघा, त्या तुमच्या खुर्चीवरती बघा, खुर्चीवरती.
तीन होतं ना,
हा तीन.
ठीक आहे.
थोडंसं उभं राहा जरा दोन मिनिटासाठी, फक्त दोन मिनिटासाठी.
वैभव लागलं तर पुढे
हां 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 या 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 आहे मी आहे आहे तुम्ही.
कुठून याल? इथे या ना तुम्ही. या.
Happy birthday to you, happy birthday dear.
हा. वा वा. ठीक आहे.
ठीक आहे. ते तिथे एक बसले, हा त्या दोन्ही तिथे बसले.
श्लोकला म्हणायला.
Shlok, happy birthday बोल.
ए श्लोक.
Happy birthday.
हा पहिल्या माळीवरतीच आहेत.
हा हा, बोला काय?
हा
ह्याला बोलवायला लावाय काय?
कोणाला तरी हा कोण आता काय तिथे आहे ना आपलं कोण
ह्याला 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 बोलवायला लावाय.
हा आणलेलं आहे.
हा.
अं, कसं वाटतं वहिनी तुम्हाला, अं, म्हणजे हा जो फील येतोय, म्हणजे हे जे सक्सेस बघून, तर
खूप छान वाटतंय. म्हणजे असं कल्पना नव्हती केली की जेव्हा आमच्याकडे हे सुरू झालं तेव्हा आम्ही अशी कल्पना नव्हती केली की असं कोण म्हणजे राष्ट्रपतींच्या हस्ते हे पेटंट मिळेल. आणि खूप चांगली गोष्ट आहे की आपल्यासाठी, आणि आपण एक सामान्य माणूस आहोत पण असं एक महत्वाच्या व्यक्तीला समोरासमोर बघून खूप छान वाटतंय.
ॲक्च्युली ॲक्च्युली खूप मोठी व्यक्ती आहे प्रतिभा मुर्मू. ह्या राष्ट्रपती आहेत आपल्या देशाच्या, भारताच्या, आणि त्यांच्या हस्ते यांचा सत्कार होणे हे खूप मोठं अचिव्हमेंट आहे. आणि मला वाटतं हे सहजासहजी मिळत नाही, त्यासाठी त्यांनी खूप सॅक्रिफाईस केला असेल, कदाचित त्यांनी दिवस रात्र एक पण केली असेल आणि आज हे त्यांना सक्सेस मिळालेलं आहे, त्याचा ते आनंद घेत आहेत. आणि आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट ही अशी आहे की अ, त्या आमच्या सोसायटीचा एक भाग आहे आणि एक महिला म्हणून आम्हाला नक्कीच त्यांचा आदर आहे. आणि अ, इथून पुढे पण तुम्हाला असंच यश मिळो, अजून पुढे जाऊ आणि हे जे इन्व्हेन्शन केलं आहे त्याचा बऱ्याच पेशंटला फायदा होऊन अ, त्यांचा जीवनामध्ये एक चांगलं एक अ, कार्य घडू तुमच्या हाताने, यासाठी तुम्हाला अ, शुभेच्छा.
धन्यवाद.